इगतपुरीतील भावली धरणाचे पाणी हे शहापूरला देण्याचा निर्णय अठरा डिसेंबरला न्यायालयात होण्याची शक्यता आहे. भावली धरणातील पाणी समान आरक्षणानुसार देण्यात यावे या निर्णयास शासनाने मंजुरी दिली आहे. पाणी देण्यासंदर्भात प्रशासनाचीही तयारी पूर्ण आहे. या निर्णयाविरोधात न्यायालयात याचिका दाखल आहे. त्यामध्ये भावली धरण जलद कालव्यासाठी आहे, त्यामुळे त्यावर आरक्षण देता येणार नाही असं याचिकेत म्हटलं आहे. यावर अठरा डिसेंबर तारखेला निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. मात्र तूर्त तरी NASHIK चे पाणी शहापूरला जाणार असे चित्र दिसत आहे. धरण उशाला व कोरड घशाला अशी भावना इगतपुरी लगत असलेल्या शहापूरच्या परिसरातील रहिवाशांची होती. शहापूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावे आणि दोनशे एकोणसाठ पाड्यांना पाणीपुरवठा आवश्यक आहे. यासाठी प्रादेशिक नळ पाणीपुरवठ्यासाठीच बारा पॉईंट एकोणसत्तर दशलक्ष घनमीटर इगतपुरी तालुक्यातील भावली धरणाचा आरक्षित करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात दोन हजार अठरामध्ये झालेला आहे. ही योजना ही दोनशे शहात्तर कोटी रुपयांची आहे. या अगोदरही दोन हजार सतरामध्ये भावली धरणातून चार पॉईंट पंचावन्न दशलक्ष घनमीटर पाणी देण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. मात्र त्यानंतर यामध्ये वाढ करण्यात आली होती. मात्र NASHIK मधून लोकप्रतिनिधींनी या वेळोवेळी विरोध केला आहे. इगतपुरी तालुक्यात दारणा नदीच्या उगमस्थानी भावली धरण आहे. दीड हजार दशलक्ष घनफूट साठवण क्षमता आहे. भावली धरण पाचशे मीटरहून अधिक उंचीवर आहे. त्या तुलनेत धरणाच्या जवळ असणारी शहापूरमधील गावही दोनशे तीनशे मीटर उंचीवर आहे. त्यामुळे गुरुत्वाकर्षणानुसार आजूबाजूच्या गावांनाही सहज पाणी उपलब्ध होऊ शकते. यासाठी विजेचा खर्चही होणार नाही. तसेच या योजनेमध्ये व्यावसायिक वापरही गृहीत धरण्यात आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आदिवासींना कमी दरात पाणी मिळणार आहे. माळ दांडासारख्या दुर्गम भागातील गावांबरोबर वाशाळ, खर्डी, कसारा, चेरपोली, शहापूर, आसनगाव अशा दोन लाख लोकवस्तीच्या गाव आणि पाड्यांना पाणी मिळण्याची शक्यता आहे. पोपट गवारी, ATAL NEWS, शहापूर.